ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळयामामा यांनी आज बदलापूर स्टेशनवर प्रवाशांशी संवाद साधला. यावेळी kalyan ते बदलापूर असा रेल्वेने प्रवास करत सकाळी 8:30च्या सुमारास बाळयामामा बदलापुरात पोहोचले. त्यानंतर त्यांनी होम प्लॅटफॉर्मची पाहणी करून मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांशी संवाद साधला. प्रवाशांनी देखील यावेळी अनेक समस्या आणि लोकल वाढवावी यासाठी बाळ्यामामाकडे मागणी केली आहे. नक्कीच सर्व समस्या सोडवल्या जातील अशी माहिती यावेळी बाळ्यामामांनी दिली. तर माध्यमांशी बोलताना मागील 10 वर्षात होम प्लॅटफॉर्मवर विकास कामं झाली नसल्याचं बाळयामामा म्हणाले. आज सकाळपासूनच बाळयामामा बदलापूर शहराच्या दौऱ्यावर आहेत. रेल्वे स्टेशनला भेट दिल्यानंतर बाळ्यामामांनी नाका कामगार आणि मार्केटमधील भाजी विक्रेत्यांची भेट घेतली. तसेच बदलापूर पूर्वेच्या नवीन डीपी रोडला जलसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उमेदवार सुरेश उर्फ बाळयामामा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे आणि बाळ्यामामांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. तसेच आज संध्याकाळी 5 वाजता बदलापुरात महाविकास आघाडीच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय.
आज ह्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनला आम्ही सर्वजण प्रवाशांशी जेव्हा संवाद साधत होतो, खूप अतिशय वाईट अवस्था आणि वाईट अनुभव मला या रेल्वे स्टेशनवर आला. अक्षरशः महिलांच्या विषयी बोललं तर त्यांची मागणी आहे अनेक वर्षापासून रेल्वे महिलांसाठी एक असावीच असावी, परंतु कमीत कमी तेवढं नसेल तर महिलांसाठी डब्बा तरी कमीत कमी वाढवण्यात यावा अशा प्रकारची मागणी. तसेच कमीत कमी 15 मिनिटांनी इथं ट्रेन असावी आणि खास करून आता वॉशरूममध्ये मी स्वतः पाहणी केली. आज इथून रोज जवळजवळ 2.5 ते 3 लाख प्रवासी हे बदलापूरमधून प्रवास करतात आणि त्याच्यासाठी एक वॉशरूम फक्त, जेणेकरून फक्त 5 ते 6 लोक जाऊ शकतात, अशा प्रकारची वाईट अवस्था. आता समोरून तुम्ही बघू शकता जो प्लॅटफॉर्म आहे, 10 वर्षात कपिल पाटलांनी हे काम केले नाही. मला वाटतं 1-1.5 महिन्यापूर्वी काही उद्घाटन केलं, 1.5-2 महिन्यापूर्वी, अजूनही त्याची अवस्था पहा, अजूनही काय अवस्था आहे. अशा प्रकारे गेली 10 वर्ष निष्क्रियतेने. आणि बघा 3 वर्ष ते केंद्रीय मंत्री होते. खरं म्हणजे हे काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच अंडरमध्ये आहे, तर हे ते सहज करू शकले असते, परंतु हे सर्व करण्याची त्यांची मानसिकता नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मानसिकता नसल्यामुळं ही सर्व कामं आपण पाहत असाल. आत्ताशी एक महिला गेली, तिचा आक्रोश आपण पाहिला असेल, किती मोठ्या मोठ्याने बोलत होती का. मध्ये तर मी ऐकलं की एक महिला इकडनं अंबरनाथवरून जाताना मसाला डब्यामध्ये जागा मिळत नाही किंवा उभं राहायला मिळत नाही, म्हणून ती महिला अंबरनाथवरून बदलापूरला आली आणि जेव्हा बदलापूरवर आल्यानंतर इथल्या महिलांशी पुरुषांशी तिचा वाद झाला आणि त्याच्यात मारामारीत तिचा मृत्यू झाला. एवढी भीषण अवस्था, वाईट अवस्था आपण पाहत असाल आणि खरोखरच जनाची नाही मनाची तरी लाज या खासदाराला, या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी. कारण तुम्ही आज ह्याच लोकांच्या मतदानावर खासदार झालात, 3 वर्ष केंद्रीय मंत्री आहात, आणखी तुम्हाला काय पाहिजे? तरीसुद्धा तुम्ही साधे एक प्लॅटफॉर्मचं काम नाही करू शकले. फेऱ्या वाढवायचं तर सोडा, महिलांच्या डब्याचं सोडा, एक प्लॅटफॉर्मचं काम आपल्या समोर आहे ते करू शकले नाही 10 वर्षात. अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत. खरोखरच मी माझ्या वतीनेच नाही तर सर्वसामान्य जनतेच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो, धिक्कार करतो. कारण हे अशा प्रकारचं जे काम आहे ते 100% चुकीचे आहे. आणि यापुढे मी नक्कीच सांगतो की ह्या सर्व कामांची दखल महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या वतीनं नक्की घेतली जाईल आणि येणाऱ्या 5 वर्षात ज्या काही सुविधा, आवश्यक सुविधा या येथील लोकांसाठी पुरवल्या जातील अशा प्रकारचा मी शब्द देतो, वचन देतो. धन्यवाद.
यावेळी शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, महिला शहराध्यक्ष अनिता पाटील, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस कालिदास देशमुख, अविनाश देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील यांच्यासह राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.